This is Public News.
बोल्डा फाटा येथे दिवसा ढवळ्या एका कृषी केंद्राच्या गल्ल्यातील तीस हजार रुपये चोरट्यांनी पळविली. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. कळमनुरी तालुक्यातील मौजे बोल्डा फाटा येथे पोत्रा येथील निखिल रमेशराव मुलगीर यांचे पवित्रेश्वर ॲग्रो ट्रेडर्स या नावाने कृषी सेवा केंद्र आहे. आज दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा ते सव्वा बारा वाजताच्या सुमारास या कृषी केंद्रातील नोकर अनिल बबनराव मगर हा तेथून जवळच असलेल्या झेरॉक्स सेंटरवर कागदपत्राच्या झेरॉक्स काढण्याकरता गेला असता त्याचवेळी एक चोरटा इलेक्ट्रिकल स्कूटी घेऊन त्या ठिकाणी आला. त्यावेळी दुकानात कोणी नसल्याचे पाहून त्यांनी त्या दुकानात प्रवेश करून गल्यातील रोख रक्कम तीस हजार रुपये घेऊन त्या ठिकाणाहून उमरा मार्गे पलायन केल्याची घटना घडली आहे. सदर चोरीची झालेली घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. आपण बघू शकता, ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेची माहिती आखाडा बाळापूर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, जमादार पंढरी चव्हाण यांच्या पथकाने घटनास्थळी येऊन घटनेची पाहणी करून पंचनामा केला आहे. सदर घटना ही आज बारा ते दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान दिवसा ढवळ्या घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. यावेळी आखाडा बाळापूर पोलीस या घटनेचा कसून शोध घेत आहेत.